नमस्कार. सणासुदीला खीर पुरणपोळीसोबत खाल्ली जाणारी अशी ही मस्त झणझणीत Gangafalachi bhaji वरणबट्टीसोबत, वरण भातासोबत, साध्या पोळी भाकरीसोबत सुद्धा अप्रतिम लागते. खानदेशी पद्धतीने आज ही Gangafalachi bhaji कशी तयार करायची ते आपण बघणार आहोत. खानदेशामध्ये लग्न पंगत भंडाऱ्यामध्ये आवर्जून ही भाजी बनवली जाते. Gangafalachi bhaji तयार करण्यासाठी इथे मी अर्धा किलो एवढं गंगाफळ घेतलेलं आहे. गंगाफळ घेत असताना ते छान काळ्या पाठीचं घ्या, त्यामुळे गंगाफळाची जी भाजी आहे ती मस्त चविष्ट तयार होते. तर गंगाफळ इथे मी मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतलेलं आहे आणि इथे पाणी या गंगाफळामध्ये घालून ठेवलेलं आहे. आता एक पाण्याने गंगाफळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यातलं जे पाणी आहे ते मी आता काढून घेते. आता याची भाजी तयार करायची आहे, त्यासाठी गॅसवर कढईमध्ये 2 चमचे भरून तेल मी इथे गरम करत ठेवलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. सोबतच इथे आलं आणि लसूण व्यवस्थित असं ठेचून घेतलेलं आहे. तर इथे मी 8-10 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आणि व्यवस्थित असं ठेचून घेतलेला आहे. लसूण नेहमीपेक्षा थोडासा जास्त घ्या, त्यामुळे भाजीला अप्रतिम चव येते. सोबतच आता यामध्ये मी 7-8 हिरव्या मिरच्या आहे, छान तिखट चवीच्या हिरव्या मिरच्या आहेत त्या घातलेल्या आहे. परतून घेऊया मिरची. तुम्ही मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा मिरचीचा ठेचा वापरला तरी चालेल. गंगाफळाला थोडीशी गोडसर चव असते, त्यामुळे मिरची आवर्जून थोडीशी जास्त घाला, म्हणजे भाजी छान चविष्ट तयार होते. मिरची कमी झाली तर भाजीला गोड चव येते, म्हणून मिरची मी थोडी जास्त घातलेली आहे. थोडीशी फोडणीतच हळद घालून घेतली. त्यानंतर हे एक पाण्याने धुवून घेतलेलं गंगाफळ इथे घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता गंगाफळात थोडंसं पाणीसुद्धा इथे गेलेलं आहे. साधारण अर्धा कप पाणी यामध्ये गेलेलं आहे, परंतु काही हरकत नाही. जर तुम्हाला सुरुवातीलाच पाणी घालायचं नसेल तर तुम्ही आधी गंगाफळ व्यवस्थित वाफेवर शिजवून घ्या, नंतर गरज पडेल तसं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता व्यवस्थित गंगाफळ असं हलवून घेतलेलं आहे खालीवर. आता सुरुवातीलाच इथे मी कुठलेही मसाले घातलेले नाही, फक्त हळद घातलेली आहे. व्यवस्थित गंगाफळ परतून घेतलं. आता यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवा. आता साधारण अर्धा ते 1 मिनिटं झालेला आहे. गॅसची फ्लेम इथे कमीच ठेवायची आहे. आणि आता इथे व्यवस्थित ही भाजी हलवून घेऊया. भाजीला थोडंसं पाणीही सुटतं. गंगाफळाला तसं खूप जास्त पाण्याची गरज पडत नाही, मात्र ही भाजी आपण घोटून तयार करणार आहोत, त्यासाठी थोडंसं पाणी इथे मी राहू दिलेलं आहे भाजीमध्ये. पुन्हा यावर झाकण ठेवायचं आहे आणि छान भाजी अशी शिजवून घ्यायची आहे. आता साधारण 2 मिनिटं मी इथे झाकण ठेवलेलं होतं. 2 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलं आणि भाजी पुन्हा खालीवर हलवून घ्यायची आहे आणि अशी चमच्याच्याच मदतीने भाजी अशी व्यवस्थित ठेचून घ्यायची आहे, घोटून घ्यायची आहे. रवीचा मदतीने सुद्धा तुम्ही ही भाजी घोटून घेऊ शकता.
जर तुम्हाला ही भाजी फोडी फोडी हवी असेल तर तुम्ही इथे पाणी कमी घाला, म्हणजे भाजी फोडी फोडीच राहील, जास्त मऊ होणार नाही. परंतु ही भाजी आपण टिपिकल खानदेशी पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळे या भाजीमध्ये मी पाणीसुद्धा राहू दिलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये या पद्धतीने ही चमच्यानी भाजी आपल्याला अशी घोटून घ्यायची आहे. तर फोडी अजून पूर्ण शिजलेल्या नाही. आता यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे 2 चमचे भरून मी धणे पावडर घातलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा भरून इथे गरम मसाला मी घातला. त्यानंतर आता भाजी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. खानदेशामध्ये देवीचा भंडारा, गणपतीचा भंडारा असेल तेव्हा ही भाजी आवर्जून तयार केली जाते. मोठमोठ्या प्रमाणात ही भाजी तयार केली जाते, मोठमोठ्या हंड्यांमध्ये ही भाजी तयार केली जाते. तर आता यावर मी पुन्हा झाकण ठेवलेलं होतं. पुढच्या 2 ते 3 मिनिटांसाठी भाजी अगदी छान अशी आपल्याला मऊ करून घ्यायची आहे. आणि मध्ये मध्ये एक वेळा मी हलवली होती भाजीला, पुन्हा अशी मस्त घोटून घेतलेली होती. अजून थोड्या फोडी आहेत, त्या फोडी अशा घोटून घ्यायच्या आहे. खूप मऊ करायची असेल तर तुम्ही खूप मऊ करू शकता किंवा थोड्याशा अशा फोडी ठेवायच्या असतील तर फोडी ठेवू शकता. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली सर्वात शेवटी कोथिंबीर घाला. कोथिंबीर अगदी सुरुवातीला घालायची नाही, कारण सुरुवातीलाच कोथिंबीर घातली तर ती अगदी काळी पडते आणि त्याची हवी तशी टेस्ट भाजीमध्ये उतरत नाही. म्हणून सर्वात शेवटी कोथिंबीर घाला, म्हणजे भाजीला छान चव लागते. आता भाजी तयार झालेली आहे. गॅस मी इथे बंद करून घेतलेला आहे. ही गरमागरम अशी मस्त gangafalachi bhaji खानदेशी पद्धतीने बनवून तयार झालेली आहे. ही भाजी खीर पुरणपोळीसोबत, वरणबट्टीसोबत, वरणपोळीसोबत, साध्या वरण भातासोबत सुद्धा अप्रतिम लागते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, बाय बाय.